सर, हे लेपर्ड्स हे कुठून कुठून आलेले आहेत?
हे आपल्याकडे नाशिक, नगर, रत्नागिरी आणि आपल्या आरे मधून पण काही नॅशनल पार्कचा जो भाग आहे, काही पालघरचा जो भाग आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याला आलेले आहेत लेपर्ड.
इथे आणल्यावरती सगळ्यात आधी म्हणजे यांना या सेंटरमध्ये आणलं जातं. वेगवेगळ्या भागातून आल्यामुळे यांना इकडच्या थोड्या भौगोलिक परिस्थितीशी ऍडजस्ट करायला किती वेळ लागतो अंदाजाने?
म्हणजे इथे आपण आणल्यानंतर पहिल्यांदा एक या लेपर्ड जे आहेत बाकीचे त्यांच्यासोबत ठेवतच नाही आपण. पहिल्यांदा त्यांना क्वारंटाईन करतो थोडे दिवस वेगळ्या केजमध्ये.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मग त्यांना थोडी सवय लागल्यानंतर आम्ही पहिला आपण रात्र पिंजऱ्यामध्ये एक ठेवतो. मग त्याच्यामध्ये ह्या बाकीच्या लेपर्डचं इंटरॅक्शन केल्यानंतर जर समजा ते त्यांच्यावरती हल्ला करत नाही, मॅच होत आहेत असं बघून मग त्याच्यानंतर मग बाहेर सोडणं, मग एकत्र सोडणं, स्टेप बाय स्टेप आपण पुढे जातो.
इथे आणल्यावरती यांची बॉडी लँग्वेज काय असते म्हणजे?
इथे आणल्यानंतर म्हणजे समजा ॲग्रेसिव्हच असतात, खूप ॲग्रेसिव्ह असतात. म्हणजे आपण समजा हा म्हणजे त्याच्यामध्ये कसं जे कॉन्फ्लिक्ट मधले ॲनिमल असतात ना ते खूप ॲग्रेसिव्ह असतात, कारण ते ओपन मध्ये असतात जंगलामध्ये, त्यांचा माणसाची जास्त काही संबंध आला नसतो.
बरोबर आहे.
माणसाशी कसं वागायचं, माणूस हा काय प्राणी आहे हे त्यांना माहित नसतं. त्याच्यामुळे मग शेवटी थोडं थोडं मग हळूहळू त्यांना सवय झाल्यानंतर मग शांत होतात. त्यांना सहवास माणसाचा आणि आपला समजायला लागतो.
त्यांना ते कळायला लागतं. मग अंदाजाने किती दिवस यांना ठेवावं लागतं म्हणजे या रेस्क्यू याच्यामध्ये आणल्यावरती इथे यांना थोडंसं सेटल होण्यासाठी?
म्हणजे मग इथे सेटल आल्यानंतर काही कॉन्फ्लिक्ट मध्ये असतील तर ते परत बाहेर सोडताच येत नाहीत, कारण ते परत आणि कॉन्फ्लिक्ट करू शकतात.
अच्छा, इथेच ठेवावं लागतं.
त्याच्यामुळे त्यांना इथेच ठेवावं लागतं.